एकोणावीस मध्ये आठ क्यू आर कर, चार व्ही एम कर, एक ला मार्का विवेक कर, दोन पानसरे कर.
पाच गोबरी करा.
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे वीस रुपये. हे तीन बदले मार्का कर.
एकशे वीस रुपये काकडी.
भास्कर तांबे दोन एक वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये. विवेक कर एक बीट.
दोनशे चाळीस बीट.
हे तीन आहे मार्का कर. एक एक दरोडा कर. साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये. अरे भाई, माल अच्छा है वो, तुम्ही गलत समझ रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये दे निलेश शेटे. हे किती आहे? किती द्या?
मका.
एकतीस. किती वेळा सांगितलं? एकतीस एकतीस देऊ ना तिथे. दोनशे रुपये, अकरा, एक्कावन्न, साठ रुपये, दोनशे सत्तर, ऐंशी, तीनशे रुपये, एक रुपया, अकरा रुपये, बारा, एक्कावन्न, तीनशे आणि एक्कावन्न रुपये.
तीनशे एकावन्न रुपये मका.
मार्का कर गोबरी. त्याला सीबी ए बी कर. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये. हे किती आहे?
एकशे अकरा रुपये फ्लॉवर.
कोबी दोघांना नाही चालायचं.
कोबी. हलकं वक्कल आहे.
पंधरा मार्का कर त्याला. सातशे तीन कर. पाच पाच चव्हाण कर. पाच ला मार्का कर डबल एम. हा एक सर्जिने कर, चार डबल एम. साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये.
सत्तर रुपये हलके कोबी.
बारामती एक मोरेकर. अकरा नवशात बाईला दे. शंभर, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये कर बाजार.
एकशे वीस रुपये कोबी.
ए तीन कर मार्का विवेक कर. सात बाकी. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये मार्का कर त्याला सीबी.
शंभर रुपये फ्लॉवर.
समीर कर चल. एक काम कर, दहा समीर कर. नाही रे, चिखलीची भाजी कर. ये बी. हा हा, नको करू ये बी.